आणि खटावचा कांबळे आलेला आहे, बघतो कसला निकले आहे म्हणून. कांबळे, अभय खामकर,
पंच पंच
वेदांत जाधव भोसरे.
हो पंच.
हो, आता विजय झालेला आहे. गौरव भैया जाधव विश्वस्त यांच्यामध्ये निखिल माने आणि कांबळे पैलवानच्या कुस्तीला बक्षीस आलेला आहे. किती रुपये? एक हजार रुपये. आता रक्ताचं पाणी करायला लागेल खटावकरांनी निकल्या.
शेट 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 शेट.
ढोंगणी लावण्याचा प्रयत्न होता निकल्याचा आणि तो हल्ला धुडकवला. लहानातली महान कुस्ती. तुम्ही युट्यूब काढला तर सलमान खान, शाहरुख खान दिसणार नाही, पण हे पोरग दिसणारे धकटवाडीचा. निखिल मानेला एक हजार रुपये कुस्ती झाली तर कुणाकडून? शंतनू वाघ यांच्या वतीनं. अशी दानत असते हो.
पंच थोडं फिरत राहा.
डॉक्टर भोसले साहेब यांच्या वतीनं प्रमोद जाधवला शंभर रुपये द्या. पैसे काय सगळ्याकडे आहेत बापू शेटवा, सगळ्यांकडे पैसे आहेत, पण खर्च करायची दानत असायला लागते. आणि ढाक हो, ढाक डावावरती.